शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण शेतकऱ्यांच्या शेतावरती आलो आहे. शेतकऱ्यांनी येथे सोयाबीनची पेरणी केलेली आहे. नेमकं यावर्षी कपाशीची तसेच सोयाबीनची पिकाची कंडिशन कशी आहे तर आपण शेतकऱ्यांपासून जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे सध्याच्या परिस्थितीमध्ये यामध्ये काय अडचणी आहेत, शेतकऱ्याने कशा प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे, तर त्याबद्दल थोडीशी माहिती आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्यात प्रथम तुमचा छोटासा परिचय द्या.
माझं नाव समीर प्रमोद साळवे, राहणार अलमडो, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
तर दादा, तुमचं जवळपास यावर्षी किती क्षेत्रामध्ये सोयाबीनची लागवड आहे
अठरा एकरात आहे साहेब.
आणि कपाशीची?
कपाशीची दहा एकर.
दहा एकरात. तर यावर्षीची जे पिकाची परिस्थिती आहे तर कशी राहिली मागच्या वर्षी आणि या वर्षीमध्ये?
मागच्या वर्षीपेक्षा यंदा थोडीशी बरी वाटून राहिली, चांगली आहे.
म्हणजे चांगली वाटत आहे. अ, आता एकंदरीत आपण जर सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीनची काय कंडिशन आहे सध्या आता आपण जर इथे आहे तर जवळपास चलपावर सोयाबीन हे आपलं आलेलं आहे आता.
हो हो.
अच्छा, आणि कपाशीची काय कंडिशन आहे?
कपाशी पण फुलावर सुटली आहे, पात्यावर सुटली आहे.
पात्या फुलाच्या अवस्थेमध्ये आहे.
हम्म, हो.
तर यावर्षी सोयाबीनची परिस्थिती जर विचार केला तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुमचे आता किती स्प्रे झालेले आहे इथे?
इथे माझे दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे काढलेले आहे.
हम्म.
अ, आपण फवारणीमध्ये कशा प्रकारे कोणते प्रोडक्टचा उपयोग केला आहे याच्यात,
मी Patil Biotechचं आपलं ऑक्सिजन वापरलेलं आहे आणि ते फुलासाठी आणि वाढीसाठी.
अ, कशासाठी वापरला आहे?
माझं छोटं सोयाबीन छोटं होतं, त्याच्याच्यानं मारल्याच्यानं ते थोडंसं हाईट घेतली आणि फुल पण चांगलं आलं, फळ पण चांगले मिळाले त्यात.
हां, अच्छा. अ, त्यानंतर अळीनाशकामध्ये
अविनाशाने कोराजन मारलं.
कोराजिन मारलेला आहे.
हो.
बाकी अजून याच्यामध्ये बुरशीनाशक वगैरे?
बुरशीनाशक मारलं, आपलं पारिजातचं टी टू मारले आहे.
ओके. अ, त्याचप्रमाणे आता जर आपण सोयाबीनच्या कंडिशनचा जर विचार केला तर आता सध्या हे संपूर्ण सोयाबीन अ, सगळीकडे पूर्ण प्लॉट एकसारखाच आहे का?
हम्म. हो, एकसारखाच आहे.
तर बघू शकता आता संपूर्ण चलपावर हे सोयाबीन आलेलं आहे.
हां. हो.
म्हणजे आता याला दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये आता हे सोयाबीन आलेलं आहे.
अवस्थेत आहे.
तर एकंदरीत तुम्हाला ऑक्सिजन वापरून नेमका कशा प्रकारे रिझल्ट आला किंवा त्याचा जो तुमचा अनुभव आहे वैयक्तिक, कारण तुमचा हा व्हिडिओ बाकी शेतकरी पण बघणार, त्यांच्याकडे सुद्धा ही परिस्थिती असणार की सोयाबीन यावर्षी कमी वाढ झालेली आहे, त्याचप्रमाणे फुलोरा अवस्था कमी झाली, तर हा व्हिडिओ पुढच्या वर्षी त्या शेतकऱ्यांना कामी येणार.
हां. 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 हं.
तर शेतकऱ्यांना तुमचा अनुभव सांगा थोडा.
सोयाबीन म्हणजे ऑक्सिजन जे प्रोडक्ट आहे ते यावर्षी मी पहिलं वर्ष आहे माझं मारण्याचं, तर मला रिझल्ट त्याचे चांगले मिळाले आणि त्यांनी वाढ पण झाली आहे आणि फुलं पण चांगले आहे. माझं सोयाबीन छोटं छोटंच होतं, एवढालं एवढालं होतं.
हां,
आज मांडीभर माझं सोयाबीन आहे.
आणि एकंदरीत आपल्याला यावर्षी उत्पादनसुद्धा
हो, थोडंसं चांगलं आहे मागच्या वर्षीपेक्षा, बरं राहील.
चांगलं. अच्छा, अ, त्याचप्रमाणे कपाशीची तुम्ही मगानी बोलल्याप्रमाणे कपाशीची तुमची पण वाढ होत नव्हती, तर तेथे तुम्ही काय कोणते प्रोडक्ट यूज केलं जेणेकरून कपाशी भरपूर शेतकऱ्यांची यावर छोटी आहे तर त्यांनासुद्धा ही माहिती कामी पडू शकतं.
हं. हो. हो हो. तर मी तुमचं ऑक्सिजनच मारलेलं आहे त्याच्यावर, ते डबल इंजेक्शन टाकून.
हां, अच्छा, म्हणजे ऑक्सिजन आणि सुपरजीप, अच्छा, दोघांचं कॉम्बिनेशन करून तर त्याचा फायदा
तर सुपर जीप, हो हो, कॉम्बिनेशन केलं आहे आणि फायदा पण झाला आहे त्याचा, ते वाढली.
वाढली कपाशी.
हो.
तर अ, शेतकरी मित्रांनो, हां, अच्छा, म्हणजे त्याचासुद्धा फायदा झालेला आहे.
पहिली छोटी छोटीच होती एवढली, आता एवढली आहे, मोठी झाली. हो हो हो.
म्हणजे आता सध्याच कपाशी कोणत्या कंडिशनमध्ये आहे?
आता पात्या फुलावर आहे.
पात्या फुलावरती आहे.
हं.
तर अ, शेतकरी मित्रांनो, दादाने अ, Patil Biotechचे ऑक्सिजन त्याचप्रमाणे सुपरजीप कपाशी आणि सोयाबीनवरती याचा उपयोग केला आहे. दादांनी सांगितल्याप्रमाणे कपाशीची अ, वाढ ही कमी होत होती, त्याच्यामुळे त्यांनी ऑक्सिजन आणि सुपरजीपचा उपयोग केलेला आहे. त्याचप्रमाणे सोयाबीनवर त्यांनी ऑक्सिजनचा उपयोग केला. हा उपयोग तुम्ही कोणत्या अवस्थेमध्ये केला होता सोयाबीनवरती?
जेमतेम फुलावर सुटलं होतं त्यावेळेस ते. हो.
त्यावेळेस केला, म्हणजे तेव्हा वाढ पण झाली आणि फुलोरा अवस्था पण वाढली.
वाढ पण झाली, दोन्ही पण झाली. फुलं वाढली.
तर एकंदरीत याचा परिणाम हा उत्पादन वाढीसाठी तुम्हाला दिसून येईल.
चांगलं आहे, चांगलं आहे.
अ, यावर्षी जी चलब आता सध्याच आपल्या अ, सोयाबीनला पकडली आहे, तर हे मागच्या वर्षीपेक्षा जास्त वाटत आहे का तुम्हाला?
हो. जास्त वाटून राहिलं मला यावर्षी.
म्हणजे एकंदरीत उत्पादनामध्ये यावर्षी नक्कीच वाढ होईल, अ, बळीराजाने किंवा शे- आपल्या वातावरणाने जर साथ दिली तर नक्कीच.
थोडीशी थोडीशी वाढ होईल. साथ दिला तर. हो.
तर अ, दादा, तुम्ही जी शेतकऱ्याला मोलाची माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हां, धन्यवाद.